नमस्कार मित्रांनो, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर आज स्पर्धा परीक्षार्थींसाठी सर्वात जास्त आनंदाचा दिवस आहे, कारण आज राज्य सरकारने स्पर्धा परीक्षार्थींसाठी खूप मोठा निर्णय घेतला आहे. मागील पाच सात वर्षापासून आम्ही असो, म्हणजे आमची संघटना असेल M P S C student right किंवा इतर संघटना असतील, या वेळोवेळी एकच मागणी करत होते की सर्व परीक्षा या M P S C मार्फत घेण्यात आल्या पाहिजेत आणि त्यासाठी आम्ही पाठपुरावा देखील करत होतो. उशिरा का होईना परंतु या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. सर्वप्रथम मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांचा आभार मानतो की त्यांनी हा निर्णय घेतला. दुसरी गोष्ट, पाठपुरावा आम्ही जरी करत असलो तरी पाठपुरावा कोणामार्फत करत होतो हे देखील महत्त्वाचं होतं. आणि खरं तर हा जी आर येण्यासाठी आणि सर्व परीक्षा एम पी एस सीकडे जाण्यासाठी ज्यांची मदत झाली ते आदरणीय आमदार निरंजन डावखरे साहेब, आदरणीय आमदार बच्चू कडू साहेब, आदरणीय आमदार रोहितदादा पवार, आदरणीय आमदार अभिमन्यू पवार साहेब आणि काही बरेच आमदार आहेत की ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत केली. ज्या विद्यार्थी संघटनांनी हे विषय लावून धरले, ज्या विद्यार्थ्यांनी हे विषय लावून धरले त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. आज जो जी आर आलेला आहे त्या जी आरमधील आपल्याला एक दोन तीन पॉईंट समजून घेणं गरजेचं आहे, कारण जरी आज जी आर आलेला असला, एम पी एस सी सर्व परीक्षा कंडक्ट करणार असले तरी त्यातल्या काही गोष्टींवरती नजर टाकणं तेवढंच गरजेचं आहे. कारण सध्या ज्या काही टी सी एस आणि I B P S मार्फत परीक्षा होत आहेत त्यांचं काय, त्या कधी बंद होणार का लगेच त्या एम पी एस सीकडे वर्ग होणार, त्या संदर्भातल्या काही गोष्टी आहेत त्या देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे. पण आता हा जो जी आर आहे त्याचं टायटल आहे राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित व गट क वाहन चालक वगळून संवर्गातील सर्व पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबत. आता वाहन चालक वगळून, वाहन चालक वगळून म्हणजे वाहन चालक कुठे कुठे असतात ते एक लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण पाहतो की पोलीस भरती होते त्याच्यामध्ये सेपरेट वाहन चालकाची देखील भरती होते, म्हणजे याचा अर्थ पोलीस भरती देखील एम पी एस सी मार्फत घेण्यात येईल. त्यानंतर आता आपल्याला हा जी आर त्याची प्रस्तावना वगैरे काय पाहत बसायचं नाही आहे, कारण सरळ सरळ आपल्यासाठी एकच गोष्ट महत्त्वाची आहे की सर्व परीक्षा एम पी एस सी मार्फत घेतल्या जाणार आहेत. मग याच्या आधी कोण कुठल्या परीक्षा घेतल्या जात होत्या, कोण परीक्षा घेत होतं हे याच्यामध्ये आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे ते परीक्षा एम पी एस सी मार्फत घेतल्या जाणार, परंतु त्याच्यासाठी एक समिती देखील गठीत केलेली आहे आणि ती समिती ठरवणार की कुठली पदं एम पी एस सीच्या कक्षेमध्ये आणायचे, कधी आणायचे आणि जोपर्यंत मुदत जी मुदत दिलेली आहे, आता याच्यात तुम्हाला मुदत सांगतो, हे पहा, ही जी समिती नेमलेली आहे या समितीमध्ये याचे अध्यक्ष असणार आहेत अप्पर मुख्य सचिव आणि बाकी तीन सदस्य देखील याच्यामध्ये असणार आहेत. आता पहा, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला पाहायचा आहे तो म्हणजे सहा नंबरचा हा जो पॉईंट आहे, हा सहा नंबरचा पॉईंट पाहणं आपल्याला गरजेचं आहे. कारण याच्यामध्ये पहा, सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस अन्वये टी सी एस व टी सी एस कंपनीचे दर तीन वर्षांसाठी म्हणजेच दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत लागू राहणार आहेत. याचा अर्थ एम पी एस सीकडे परीक्षा देण्यापूर्वी म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या परीक्षा टी सी एस घेते त्या परीक्षा टी सी एसच घेणार. तसेच I B P S कंपनीच्या दरात बदल झाल्यास संबंधित प्रशासकीय विभागाची वित्त विभागाची मान्यता घेऊन नवीन दर लागू करावयाचे आहेत. आता याच्यामध्ये पहा, ज्यामुळे प्रशासकीय विभागाचे यापूर्वी कंपन्यांशी करार होऊन पदभरती प्रक्रिया सुरू आहे किंवा ज्या विभागांना रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहेत अशा संबंधित प्रशासकीय विभागांना शासन निर्णय दिनांक चार मे दोन हजार बावीसचा जो काही निर्णय आहे त्यानुसार एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पदभरतीची कार्यवाही त्यांच्या स्तरावर करता येईल. याचा अर्थ सरळ सरळ की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एम पी एस सी पदभरती करणार नाही, तोपर्यंत टी सी एस आणि I B P such ही पदभरती करणार आहे. आता राज्य पातळीवरील भरती करावयाची समितीने शिफारस केलेली पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे कक्षेत आणावयाची कार्यवाही प्रशासकीय विभागांनी तातडीने पूर्ण करावी, जेणेकरून सदर पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येतील. तथापि दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत जी पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेत येणार नाहीत त्या पदांच्या पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत समन्वय समिती शासनास शिफारस करेल व शासनाच्या मान्यतेने पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत सामान्य प्रशासन विभाग नवीन धोरण निश्चित करेल. म्हणजे ही जी काही समिती नेमलेली आहे ही समिती एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर जी पदं एम पी एस सी भरणार आहे ती पदं एम पी एस सीकडे देईल आणि जर तोपर्यंत काही पदं नाही झाली तर त्यानुसार ती समिती निर्णय घेईल. म्हणजे पुन्हा वाद निर्माण व्हायला नको असं मला वाटतं. आता पहा, याच्यामध्ये गट क संवर्गातील वाहन चालक व गट ड संवर्गातील पदे चार मे दोन हजार बावीसचा जो काही निर्णय आहे म्हणजे T C S I B P एसकडे जे परीक्षा दिल्या होत्या ते त्यानुसार त्या कशा भरायच्या ते ते ठरवतील. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आलेल्या गट ब व गट क पदांसाठी यापूर्वी लागू असलेले आरक्षण धोरण म्हणजे काय आरक्षण धोरण व अनुस अनुषंगिक सोयी सवलती यापुढे देखील लागू राहतील. हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय निश्चित विद्यार्थ्यांचा फायद्याचा आहे. आत्तापर्यंत जो काय आपण एम पी एस सीमधला एम पी एस सीमधली पारदर्शकता आणि इतर प्रायव्हेट कंपन्यांमधली इवन दो ज्या काही परी आत्ता टी सी एस आणि I B P S आहे यांच्यामधला देखील जो आपण गोंधळ पाहिला हा गोंधळ कुठेतरी थांबेल आणि महाराष्ट्रातील या लाखो युवकांना न्याय मिळेल. मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि ज्या आमदारांनी, ज्या लोकप्रतिनिधींनी, ज्या संघटनांनी हा निर्णय येण्यासाठी मदत केली त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो. आणि निश्चितच आमच्याकडून, मी असेल, माझा सहकारी महेश बडे असेल किंवा इतर संघटना असतील, त्यांचे प्रतिनिधी असतील, आमच्याकडून निश्चित विद्यार्थी हिताचं काम इथून पुढे देखील होत राहील. दोन हजार पंधरापासून सुरू केलेला हा लढा आहे. मी ज्यांची नावं घेतली तेवढीच या लढ्यामध्ये नव्हते, त्यांच्यामुळेच फक्त हा निर्णय झाला असं नाही. याच्यामागे खूप अदृश्य असे हात होते, लाखो विद्यार्थी याच्या मागे होते. प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण याचं श्रेय हे प्रत्येकाला जातं. धन्यवाद.